नमस्ते, मी मिलिंद जाधव, TV10. आज आपल्यासमोर इलू इलूचा इलू असा एक ॲक्टर आहे, ज्याचं जे काय घडतंय एक लव्ह स्टोरी आहे आणि त्याचं इथं तुम्हाला चित्र दिसतंय आणि त्याच्या ह्या मॅडम आहेत. मॅडमवर प्रेम करणं कितपत योग्य, कितपत बरोबर, शेवटी नैसर्गिक आहे ते स्वतःच आपल्याला सांगेल. नावाचे सांगा सर आपल्या प्रेक्षकांसाठी. बोला सर.
नमस्कार maharashtra, माझं नाव निशांत भावसार. मी इलू इलू या चित्रपटात अनिकेत नावाचं कॅरेक्टर प्ले करतो आहे. तर अनिकेत असा फार निरागस एक मुलगा दाखवला आहे, त्याला त्याची टीचर आवडते
टीचर काय दिसतात यार. आता कसं रोज शाळेत यावं असं वाटणार.
आणि टीचरवर प्रेम करणं माझ्या मते ठीक आहे, कारण कुठे ना कुठेतरी आपण एकदा वयात आल्यावर आपल्याला गोष्टी आवडायला लागतात. पण या पिक्चरमध्ये तुम्हाला दिसेल की त्याला ते प्रेम झालं आहे, जे खरं खरं प्रेम आहे. त्याला कुठल्याही प्रकारची वासना, लस्ट काही नाही आहे. तो त्या मॅडमसाठी काय काय करतो, तो कसा खुश होतो एक छोट्या छोट्या गोष्टींवरनं, हे तुम्हाला या पिक्चरमधनं बघायला मिळेल. आणि पिक्चर खूप एंटरटेनिंग आणि कॉमेडी आहे. फक्त माझीच लव्ह स्टोरी नाही, तर माझ्या बाबांची आणि भावाची पण या पिक्चरमध्ये लव्ह स्टोरी आहे.
हे सांग, कोणत्या मूर्खाने तुला हा सल्ला दिला होता रक्ताने I love you लिहायचं?
तर तुम्ही नक्की हा पिक्चर बघा, तुम्हाला खूप आवडेल, तुम्ही खूप मजा कराल.
आत्ताच मी या ह्या मॅडम आहे, यांच्यासोबत मी इंटरव्ह्यू घेतला तो उसके में आपके पे एक आपसे कम उम्र वाला लड़का जो आपसे आपके प्यार में है, तो how did you your character cope with that?
Thank you. जी. पता है, वो एक्चुअली हुआ मेरे साथ.
त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की त्यांची ही घटना घडलेली आहे लहानपणी, ती त्यांच्यावर लहान एका मुलानं प्रेम केलं होतं आणि गुलाबसा दिला होता. तर तुझं असं खरंच झालं आहे का खऱ्या जीवनामध्ये?
सातवीत असताना माझ्यासोबत असं झालेलं, एक टीचर होती आमच्या वर्गात जी आम्हाला आवडायला लागलेली, पण ते असंच एक छोटंसं प्रेम की आपल्याला क्रश येतो, की आपल्याला छान वाटतं, ती टीचर जर आपल्याशी बोलली
Wow, Aniket, this is wonderful. You're very talented.
आणि आपल्यासोबत ती बोलत असताना बाकीच्या सगळे जळतात, तेव्हा आपल्याला कुठेतरी छान वाटतं की नाही नाही, ही फक्त माझ्याशी बोलते. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी माझ्यासोबत झालेल्या आहेत.
तर TV10चे आमचे सबस्क्रायबर, TV10 हे माझं यूट्यूब चॅनल आहे, TV10च्या सबस्क्रायबरला या पिक्चरच्याबद्दल तू काय सांगशील आणि त्यांना काय आव्हान करशील?
TV10च्या सबस्क्रायबर्सला मी हेच सांगेन की हा पिक्चर तुम्ही थिएटरमध्ये बघा, कारण थिएटर एक्सपिरियन्स तुम्हाला एक घरी नाही देऊ शकत. आणि या पिक्चरमध्ये फक्त एंटरटेनमेंट, लाफ्टर आणि मज्जा आणि थोडंसं इमोशनल एवढंच बघायला मिळेल. तुम्हाला पिक्चर बघताना एकदाही असं वाटणार नाही की बास आम्हाला नका शिकवू, आम्हाला माहिती आहे सगळं, असं तुम्हाला एकदाही वाटणार नाही. तुम्हाला फक्त एंटरटेनमेंट मिळेल या पिक्चरच्या माध्यमातून, असं मला माहिती आहे. TV10ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.